नमस्कार मित्रांनो, पवार ब्लॉग अँड फुडीजमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत तीळ शेंगदाण्याची चिक्की. तर त्यासाठी तीळ बारीक करून घेतलेले आहे. हे बघा, भाजून घेतलेले आहेत शेंगदाणे. आपण त्यांना आता मिक्सरला बारीक करून घेऊया. आता आपण गूळ घेऊया गरम करायला. गूळ चांगला विरघळेपर्यंत गरम करायचा आहे. आता आपण त्यात जे बारीक केलेलं कूट आहे ते टाकूया, शेंगदाण्याचं, तिळीचं. आणि अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. चांगला गूळ त्यात एकजीव करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपले मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण चिक्की लावून घेऊया आणि ते चांगलं थापून मॅच करून घेऊया.
पहिले का बनवलं?
आता कट करून घेऊया. तर तुम्हीही घरी बनवू शकता. अतिशय सोपी अशी चिक्की बनवायची पद्धत आहे.